तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं BD Tech मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे की WhatsApp group कसा क्रिएट करायचा. तर मित्रांनो बऱ्याच जणांना काही WhatsApp group create करता येत नाही, मेंबर ॲड करता येत नाही, DP कसा लावायचा, नाव कसं चेंज करायचं ग्रुपचं, काय सर्व काही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही आजचा हा व्हिडिओ जराही स्किप न करता बघा, तरच तुम्हाला हा व्हिडिओ समजेल. आणि मित्रांनो व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत असतो आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलवर नक्की प्रेस करा. चला तर मग मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा अगोदर WhatsApp open करायचं आहे. WhatsApp open केल्यानंतर मित्रांनो इथे वरती तुम्हाला 3 डॉट दिसतील, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला new group असं ऑप्शन दिसेल बघा 3 नंबरला, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. न्यू ग्रुपवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे पण कॉन्टॅक्ट आहे सर्व काही तुम्हाला इथे दिसू लागतील. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला ज्यांना कोणाला ॲड करायचं आहे ते तुम्ही असं इझिली असं बटन दाबून तुम्ही ॲड करू शकता. ॲड झाल्यानंतर मित्रांनो ते इथे अशा प्रकारे येईल वर. आणि तुम्हाला मित्रांनो समजा चुकून असं दुसऱ्या नंबरवर तुमचं क्लिक झालं ॲड करताना, त्याला तुम्हाला लगेच काढायचं असलं ग्रुपमधून, ते ह्या इथं क्रॉस बटन दिसेल बघा वरती, यावरती क्लिक करून तुम्ही त्या निघून जाईल तो. आणि ज्यांना ॲड करायचं आहे त्यांनाच ॲड करू शकता. तर मित्रांनो मी बघू शकतो मी एका जणाला ॲड केलं आहे आणि अजून एकाला ॲड करतो मी. इथून तुम्ही सर्चसुद्धा करू शकता. आता मी सर्च करतो कोणाला ॲड करायचं, तर मी असं सर्च केलं आहे आणि मला यांना ॲड करायचं आहे. हे दोघं जण ॲड केले आहे मित्रांनो. असे मल्टिपल लोक तुम्ही ॲड करू शकता ग्रुपमध्ये, कितीही ॲड करू शकता. आता काही तर मित्रांनो आधी कसं होतं ना, 250च्या वर ग्रुपमध्ये ॲड करता येत नव्हते, पण आता तुम्ही 1000 ते 1600पर्यंत तुम्ही ग्रुपमध्ये ॲड करू शकता, कितीही ॲड करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो ॲड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं बाणाचं चिन्ह दिसेल बघा पुढच्या, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला काही अशा प्रकारे ग्रुप नेम असं तुम्ही इथे टाकू शकता. तर मित्रांनो इथे मी तुम्हाला ग्रुप नेम टाकून टाकतो, BD Tech Marathi अशा प्रकारे ग्रुप नेम टाकला आहे. इथं तुम्ही इमोजीसुद्धा टाकू शकता. हे बघू शकता मी असे इमोजीसुद्धा टाकले ग्रुपला. आणि मित्रांनो त्याच्या बाजूलाच तुम्हाला इथं ऑप्शन दिसेल बघा कॅमेराचं, कॅमेऱ्यावरती क्लिक करून तुम्ही ह्या ग्रुपसाठी कॅमेऱ्यामधून डायरेक्ट फोटो काढू शकता, गॅलरीमधून फोटो इमोजी टाकू शकता. आपण गॅलरीमधून एक DP ठेवूया ग्रुपसाठी. तर मित्रांनो मी काय करतो, एक एक्झाम्पलसाठी मी ह्या एक फोटो आहे ग्रुपला DP टाकतो मी. तुम्ही ॲडजस्टसुद्धा करू शकता, असं लहान मोठं करू शकता. मी डनवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे खाली दिसेल बघा ग्रुप परमिशन, ग्रुप परमिशनमध्ये edit group setting, edit group setting तुम्ही इनेबल केले म्हणजे तुम्ही कोणीसुद्धा तुमच्या ग्रुपमध्ये जेवढे कोणते मेंबर आहेत ते सर्व काही या ग्रुपचे सेटिंग चेंज करू शकता, नाव चेंज करू शकता, DP change करू शकता. आणि मित्रांनो तर तुम्ही हे बंद केलं तर तुमच्याशिवाय ग्रुप ॲडमिनशिवाय हे कोणी चेंज करू शकत नाही. आणि मित्रांनो खाली आहे सेंड मेसेज, या ग्रुपवरती मेसेज कोणी केला पाहिजे, या ग्रुपमध्ये मेसेज तुमच्या मित्रांनी किंवा ग्रुपमध्ये जेवढे ॲड आहेत त्यांनी केला पाहिजे, तर तुमचं हे इनेबल पाहिजे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की ग्रुपवरती मेसेज फक्त ॲडमिनच करायचा आहे तर तुम्ही अशा प्रकारे इनेबल करू शकता. आणि ॲड अदर मेंबर्स येथून मित्रांनो हे जर तुम्ही ऑन केलं तर कोणीही ग्रुपमध्ये कोणालाही ॲड करू शकतं. आणि जर मित्रांनो तुम्ही हे अशा प्रकारे बंद जर केलं तुमच्याशिवाय या ग्रुपमध्ये कोणीही कोणाला ॲड करू शकणार नाही. आणि खाली आहे मित्रांनो अप्रूव्ह न्यू मेंबर. मित्रांनो हे बटन जर दाबलं ना तर ग्रुपमध्ये कोणीही कोणाला जर ॲड केलं तर तुमच्या अप्रुव्हलशिवाय म्हणजे ॲडमिनच्या अप्रुव्हलशिवाय ते काही ग्रुपमध्ये ॲड होणार नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे काही सेटिंग आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं बॅक यायचे सेटिंगवरती क्लिक करून आणि तुम्ही DP वगैरे सगळं नाव घेऊ चेक करून घ्यायचं एकदम. आणि त्यानंतर मित्रांनो इथं खाली राईटचं चिन्ह दिसेल बघा, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. काही अशा प्रकारे मित्रांनो तुमचा ग्रुप हा क्रिएट होऊन जाईल. हे बघू शकता मित्रांनो या ग्रुपमध्ये किती मेंबर आहेत, 3च मेंबर आहे, मी दोघा जणांना ॲड केलेलं आहे. आणि मित्रांनो इथून तुम्ही इन्व्हाइट व्हिया ग्रुप लिंक या इथून तुम्ही ग्रुपची लिंकसुद्धा सेंड करू शकता, QR code send करू शकता. इथून तुम्ही अजून कोणालाही ग्रुपमध्ये ॲड करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही एक नवीन WhatsApp group create करू शकता. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओतून तुम्हाला थोडीसुद्धा माहिती मिळाली असेल आणि मित्रांनो तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा आणि यापुढे अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.